सामाजिक कार्यकर्ते निसार काझी मित्रपरिवाराच्या वतीने कारगिल विजय दिवस विविध उपक्रमांनी साजरा. सामाजिक कार्यकर्ते निसार काझी मित्रपरिवाराच्या संकल्पनेतून कारगिल विजय दिनानिमित्त शिवणे गावातील आजी माजी सैनिकांचा सन्मान सोहळा शुक्रवारी 26 रोजी आयोजित करण्यात आला होता. भारत मातेचे शत्रूपासून रात्रंदिवस रक्षण करणाऱ्या आपल्या शूर जवानांनी मिळवलेल्या उत्तुंग विजयाचा हा दिवस आणि याच दिवशी सामाजिक कार्यकर्ते निसारभाई काझी यांचा वाढदिवस होता. निसार काझी यांनी अनावश्यक खर्च टाळून आपल्या जीवाची बाजी लावून लढणाऱ्या शूर जवानांचा त्यांच्या घरी जाऊन शाल, फेटा, श्रीफळ, झाड आणि पुस्तक देऊन त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता म्हणून सन्मान केला. यावेळी जवानांनी आपल्या कारकिर्दीतील सीमेवरील प्रसंग सांगितले. शिवणे गावचे सामाजिक कार्यकर्ते निसार काझी हे नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा करतात. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी त्यांनी यावर्षी झाडे लावण्याचा व ती वाचवण्याचा संकल्प पूर्ण केला आहे. सामाजिक कार्यकर्ते निसार काझी हे नेहमीच लोकांच्या हाकेला धावून मदतीसाठी तत्पर असतात. यावर्षी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या शूर जवानांचा केलेला सन्मान सोहळा पाहून त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.